नमस्कार. लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री कोण? आता मुख्यमंत्री कोण होणार? शिक्कामोर्तब तर देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर झालेला आहे, पण आता मुख्यमंत्री कोण होणार? मुख्यमंत्री कोणीही जरी झाले तरीसुद्धा लाडक्या बहिणीला काही फरक पडत नाही, कारण की लाडकी बहीण योजना ही आता जी आणलेली आहे ती तिघं मिळून जी आणलेली आहे, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांनी ही योजना चालवलेली आहेत आणि यापुढेही हे तिघंजणं योजना सुरू ठेवणार आहे, कारण की बी जे पी सरकार आल्यामुळे आता ही योजना पुढे कंटिन्यू सुरू राहणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी सर्व चिंता सोडून द्यायची, कारण की सर्वकडे सगळे सगळीकडे सांगत आहेत सर्व मंत्री की ही योजना कंटिन्यू सुरू राहणार आहे, पुढे पाच वर्ष सुरू राहणार आहे आणि आत्ता जो एकवीसशे रुपयाचा हप्ता येणार आहे तो लवकरच येणार आहे, कारण की आता लवकरच शपथविधी आहे. शपथविधी झाल्यावर लगेच लाड.